मी सध्या सी एस एम टी स्थानकामध्ये आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून मध्य रेल्वेची वाहतूक ही पंधरा ते वीस मिनिटाने दररोज उशिराने असते आणि या संदर्भात आता उशीर होऊ नये या पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या मी सी एस एम टी स्थानकामध्ये आहे. याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी आधुनिक इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग यंत्रणा बसवण्यात आली होती आणि त्यामुळे पंधरा दिवसांपासून लोकलचे वेळापत्रक हे कोलमडले होते. मात्र याच पार्श्वभूमीवर आता मध्य रेल्वेने क्रॉस ओव्हरचे नियम शिथिल करण्याच्या मागणीला आता रेल्वे बोर्डाने परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आता जे मध्य रेल्वे उशिराने धावत होती ती मध्य रेल्वे आजपासून वेळेवर धावण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहिलं तर पूर्वी दोनशे पन्नास मीटर एक रेल्वे पुढे गेल्यानंतरच दुसरी गाडी ही पुढे जाऊ शकत होती. मात्र आता रेल्वे बोर्डाने क्रॉस ओव्हरचे नियम शिथिल केलेले आहेत आणि त्यामुळे सत्तर मीटर एक गाडी पुढे गेल्यानंतर दुसरी गाडी चालवण्यात येणार आहे आणि त्यामुळेच गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून मध्य रेल्वेच्या लोकल या उशिराने धावत होत्या. तो आता प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे आणि त्यामुळे मध्य रेल्वेवर ज्या पंधरा ते वीस मिनिटाने लोकल उशिराने धावत होत्या त्या आता वेळेवर धावण्याची शक्यता आहे. कॅमेरामन अजित कदमसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.